नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, 2024ची निवडणूक जशी जशी जवळ येते आहे तसतसे विरोधक एक एक नवीन नवीन नॅरेटिव्ह सेट करायच्या प्रयत्नात आहेत. अर्थात ते त्यांचं काम आहे. सुरुवातीला असं म्हणण्यात आलं की संविधान खतरे में है, मोदी संविधान संपवणार. त्याच्यानंतर असं म्हणण्यात आलं की मोदी आरक्षण संपवणार. त्याच्यानंतर आता एक नवीनच मुद्दा काढलेला आहे विरोधकांनी मोदींच्या <clears throat> की कोविशिल्ड ही जी लस आलेली कोविडच्या काळामध्ये भारत सरकारकडनं जी देण्यात आली लोकांना, ती महाभयंकर होती आणि त्याच्यामुळे अनेक मृत्यू येणाऱ्या काळात होण्याची शक्यता आहे. काहीतरी एक प्रकरण झालेलं होते हल्ली त्या संदर्भामध्ये. तर अशी वेगळी वेगळी जी नॅरेटिव्ज आहेत ती विरोधक सेट करतायत. पण तरीही त्यांच्या असं लक्षात येत आहे की ज्या वेगाने मोदी पुढे जात आहेत, ज्या वेगाने ते प्रचार करत आहेत, जो धुवाधार प्रचार ते करत आहेत, त्याच्यासमोर उभं राहणं त्यांना कठीण झालेलं आहे. त्याच्यामुळे रोज नवीन काहीतरी आरोप मोदींवर करणं सुरू आहे. आता आज आपण बोलणार आहोत अजितदादा पवार यांच्या संदर्भामध्ये. आपल्याला माहिती आहे की अजितदादा पवार हे तसं वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे, हे मान्य करायला हरकत नाही, कारण ते तडकाफडकी काहीही बोलतात आणि त्यांच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की ते निर्णय घेतानाही अशी तडफ दाखवतात आणि भाषण करताना मात्र त्यांचं जे काय आहे, जी भाषा आहे, कडक भाषा आहे, ते नेहमी वापरतात आणि बऱ्याचदा त्याच्यामुळे काही लोक दुखावली जातात. आता असं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतो आहे की अजितदादा हे त्यांच्या जो बारामती मतदारसंघ आहे, जिथनं त्यांच्या पत्नी उभ्या आहेत, तिथल्या लोकांना धमक्या देत आहेत अजितदादा. आता मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अजितदादांचा स्वभावच फटकळ आहे. म्हणजे अगदी आपल्याला माहिती आहे जे सगळ्यात मोठं प्रकरण त्यांच्यावरती शेकलं, धरणामध्ये मुतण्यावरनं त्यांनी जे काही वादग्रस्त विधान केलं ते अजूनही त्यांना त्रास देत आहे. तर त्याच्यामुळे अजितदादा हे आज काही फटकळ बोलताय आहेत किंवा धमकी वाटावी अशा भाषेत बोलतायत असं नाही आहे ना. अजितदादा जेव्हा 2.5 वर्ष शिवसेना आणि NCP आणि काँग्रेस यांचं जे सरकार होतं, ज्याच्यामध्ये माननीय उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हाही दादा तसंच बोलायचे, तशीच भाषा होती त्यांची. आजही भाषा त्यांची तीच आहे, ती कुठे बदललेली नाही आहे. पण आज दादा भारतीय जनता पक्षाबरोबर आहे, त्याच्यामुळे दादांचं जे तडक भडक बोलणं आहे ना, किंवा जे ज्याला आपण म्हणतो ना की एक घाव दोन तुकडे असं जे बोलणं आहे ते आता ह्या लोकांना कुठेतरी ते खुपतंय. आणि साहजिक आहे, कारण दादा कोणाचा सहज म्हणजे जनरली मुलाहिजा ठेवत नाही, ते जे काय आहे ते स्पष्टपणे बोलतात. आणि असं बोलत असताना अनेकदा लोकांना असं वाटतं की हे आपल्याला धमकी देत आहेत की काय, आणि तोच धागा पकडून पुढे विरोधक जे आहेत दादांचे किंवा भाजप आणि ही जी काय महायुती आहे, शिवसेना शिंदे आणि भाजप याच्या विरोधात अजून एक मुद्दा उभा करायचा प्रयत्न करत आहे. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा की बारामतीच्या संदर्भामध्ये आज तरी अशी परिस्थिती आहे की प्रचारामध्ये दादांनी जे आहे ते आघाडी नक्की घेतलेली आहे. कोण जिंकेल कोण हरेल हे 4 जूनला ठरेल, त्याच्याबद्दल काय आपण आत्ता भाकीत करण्यात पॉईंट नाही. पण जी ग्राउंड रियालिटी आहे ती असंच दर्शवते आहेत की कुठेतरी सुनेत्रा पवार ह्या सुप्रियाताईंच्या पुढे प्रचारामध्ये गेलेल्या आहेत आणि त्या फक्त दादांमुळे गेलेल्या आहेत. आणि दादांनी असंही म्हटलेलं आहे ह्यावेळी की जी मंडळी आज माझ्याबरोबर आहे नाही आहेत आणि जी दुसऱ्या गटात गेलेली आहेत त्यांनी निवडणुकीनंतर माझ्या घरची पायरीही चढू नये अशा आशयाचं त्यांनी विधानही केलेलं आहे. म्हणजे दादांचा तो स्वभावच आहे. दादांचा हा स्वभाव आहे की ते अशाच भाषेत बोलतात, पण आता त्याला धमकी असं संबोधून एक नवीन नॅरेटिव्ह गणण्याचा किंवा तयार करण्याचा प्रयत्न होतो आहे. पण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत सुप्रियाताई जे तीनदा निवडून आल्या बारामतीमधनं, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा दादांचा होता त्यांना निवडून आणण्यामध्ये, आणि हे तिथली जनताही जाणते. त्याच्यामुळे असं म्हणतात की सुनेत्रा पवार ही निवडणूक जिंकणार. आता गॉड नोज, पण माझा फक्त आजचा विषय हाच होता की दादा जेव्हा तुमच्याबरोबर होते तेव्हा त्यांची भाषा ही तुम्हाला धमकीवाली भाषा वाटली नाही, पण आज जेव्हा दादा भारतीय जनता पक्षाबरोबर गेले तेव्हा तुम्हाला ही भाषा धमकी अशी का वाटायला लागली, हा माझा प्रश्न आहे. आणि हाच प्रश्न मला वाटते तुमच्याही मनामध्ये असेल. असो, निवडणूक जशी जशी जवळ येईल आणि जसजशी पुढे जाईल तेव्हा असे वार प्रतिवार होतच राहणार. पण दादांच्या संदर्भामध्ये जी वस्तुस्थिती आहे की त्यांच्या स्वभावाच्या संदर्भातली किंवा त्यांच्या बोलण्यातली किंवा त्यांच्या एकंदरीत वागण्यातली, ही आताची नाही आहे, ही पूर्वापार आहे. आता फक्त ती काही लोकांना खटकते आहे. हा विषय तुमच्यासमोर मांडावा म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.